पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
टाकळीत महालक्ष्मी यात्रेनिमित्त राष्ट्रवादीचे नेते महादेवदादा दबडे यांच्या हस्ते ढोल वादन स्पर्धेचे उद्घाटन. तालुका मिरज, टाकळी वृत्त. सविस्तर वृत्त असे की टाकळी गावच्या श्री महालक्ष्मी देवीच्या यात्रेनिमित्त विविध धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. या निमित्ताने बुधवारी येथे धनगरी ढोल स्पर्धा झाल्या. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे मिरज विधानसभा क्षेत्रप्रमुख महादेवदादा दबडे यांच्या हस्ते या स्पर्धेचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी मान्यवरांसह प्रमुख ग्रामस्थ व मोठ्या संख्येने प्रेक्षक उपस्थित होते. येथे झालेल्या धनगरी ढोल वादन स्पर्धेचे प्रथम बक्षीस दहा हजार रुपये रोख रक्कम व ढाल असे होते. सदरचे बक्षीस हे महादेवदादा दबडे युथ फाउंडेशन यांच्याकडून देण्यात आले. या बक्षिसाचे वितरण राष्ट्रवादीचे नेते महादेवदादा दबडे यांच्या हस्ते व सामाजिक कार्यकर्ते अविनाश भगत यांच्या वतीने करण्यात आले. यावेळी टाकळी गावचे नागरिक, सरपंच, उपसरपंच, सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. ढोल वादन स्पर्धा मोठ्या उत्साहात पार पडल्या. येथील श्री महालक्ष्मी देवीच्या यात्रेनिमित्त बुधवार ते शुक्रवार दिनांक पंधरा ऑगस्ट रोजी पर्यंत विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. धनगरी ढोल वादन स्पर्धेवेळी टाकळी व पंचक्रोशीतून शेकडोंच्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते. Dharmveer News, Vikrant Londhe.